नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. माननीय संदीप घुगे, पोलीस अधीक्षक सांगली व रितू खोकर, अपर पोलीस अधीक्षक तथा नोडल अधिकारी सांगली यांच्या आदेशान्वये तसेच सुनील साळुंखे, उपविभागीय पोलीस अधिकारी जत विभाग, विपुल पाटील, उपविभागीय पोलीस अधिकारी विटा, सचिन थोरबोले, उपविभागीय पोलीस अधिकारी तासगाव व दादासाहेब चुडाप्पा, पोलीस उपाधीक्षक गृह तथा सहाय्यक नोडल अधिकारी सांगली यांच्या मार्गदर्शनाखाली विधानसभा सार्वत्रिक निवडणूक 2024 अंतर्गत सांगली जिल्ह्यातील एकूण 8 विधानसभा मतदारसंघामध्ये निवडणूक प्रक्रिया सुरू असून निवडणुकीच्या अनुषंगाने लागू असलेल्या आदर्श आचारसंहितेसह बाधा येऊ नये तसेच कोणत्याही अनुचित प्रकार अथवा कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये याकरिता सांगली जिल्हा पोलीस दल तत्पर व सतर्कतेने कार्य करीत आहे. त्याप्रमाणे जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्तही तैनात करण्यात आला आहे. विधानसभा सार्वत्रिक निवडणूक 2024च्या अनुषंगाने सांगली जिल्ह्यातील एकूण 8 विधानसभा मतदारसंघामध्ये कोणताही गैरप्रकार घडू नये, उदाहरणार्थ मतदार यांना पैसे वाटप करणे, तसेच कोणत्याही आक्षेपार्ह वस्तूचे वाटप करणे, प्रलोभने दाखवणे, गुन्हेगारी कृत्यांना वेळीच आळा घालणे, संवेदनशील भागातील हालचाली घडामोडी वेळीच लक्षात येण्याकरिता खबरदारी म्हणून सातत्याने विविध ठिकाणी सांगली जिल्हा पोलीस दलाकडील शासकीय ड्रोन कॅमेराद्वारे करडी नजर ठेवण्यात येत आहे. सदर ड्रोन कॅमेऱ्याचे चित्रीकरणाची क्षमता ही किमान 3 किलोमीटर अंतरपर्यंतची आहे. त्यामुळे जवळजवळ संपूर्ण शहरावरती ड्रोन कॅमेऱ्याची नजर राहणार आहे. त्यानुसार आज दिनांक 19/11/2024 रोजी 287 तासगाव कवठेमहांकाळ मतदारसंघातील कवठेमहांकाळ शहरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर, ग्रामीण रुग्णालय कवठेमहांकाळ, तसेच 288 जत मतदारसंघातील जत शहरामध्ये पारधी वस्ती, हनुमान मंदिर परिसर, जत ST stand परिसर, 286 विटा खानापूर मतदारसंघातील विटा शहरामध्ये शिवाजी चौक, खानापूर नाका, तसेच 285 कडेगाव पलूस मतदारसंघातील पलूस शहरामध्ये बौद्धनगर वसाहत, मातंग वसाहत, पलूस ST stand परिसर या ठिकाणी शासकीय ड्रोन कॅमेराद्वारे करडी नजर ठेवण्यात आली आहे. तसेच सदरवेळी संबंधित पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी व पोलीस उपाधीक्षक पठाण सायबर पोलीस ठाणे, पोलीस हेड कॉन्स्टेबल मुजावर जिल्हा विशेष शाखा सांगली, पोलीस हेड कॉन्स्टेबल शिंदे नेमणूक पोलीस मुख्यालय सांगली व इतर स्टाफ असे हजर होते.